Honorable member has raised a question regarding question paper leak in se- last seven years seventy times. Sir, with full responsibility, I would like to submit in front of House through you, sir. There is no evidence of paper leak in last seven years in any numbers.
गेल्या दहा वर्षात झालेल्या महत्त्वाच्या पेपरफुटी प्रकरणांची माहिती जाणून घेऊयात. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चौदा एम बी बी एस थर्ड इयरचा पेपर फुटला. ऑगस्ट दोन हजार चौदा सैन्य भरती परीक्षा पेपर फुटी. जून दोन हजार पंधरा ए I P M T परीक्षा पेपर फुटी. मार्च दोन हजार सोळा S S C C P O लिखित परीक्षा पेपर फुटी. जून दोन हजार सोळा दिल्ली विद्यापीठचा बी ए प्रथम वर्ष इंग्रजी पेपर फुटला. जुलै दोन हजार सोळा मध्ये नीटचा पेपर फुटला. फेब्रुवारी दोन हजार सतरा सैन्य भरती परीक्षा पेपर फुटी. मे दोन हजार सतरा S S C M T S paper फुटी. मे दोन हजार सतरा नीट पेपर फुटी. दोन हजार अठरा कंबाईंड ग्रॅज्युएशन लेवल परीक्षा पेपर फुटी. मार्च दोन हजार अठरा दहावीचा गणिताचा पेपर आणि बारावीचा इकॉनॉमिक्सचा पेपर फुटला. डिसेंबर दोन हजार अठरा गुजरात पोलीस कॉन्स्टेबल भरती पेपर फुटी. मार्च दोन हजार एकोणीस इग्नू विद्यापीठाचा एम सी ए आणि बी सी ए थर्ड सेमिस्टरचा पेपर फुटला. मार्च दोन हजार एकोणीस महाराष्ट्र बोर्डाचा दहावीचा पेपर फुटला. फेब्रुवारी दोन हजार वीस युपी बोर्डाचा बारावीचा इंग्रजीचा पेपर फुटला. सप्टेंबर दोन हजार वीस National Law Admission Test paper फुटी. फेब्रुवारी दोन हजार वीस मणिपूरचा अकरावी बोर्डाचा पेपर फुटला. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस आरोग्य भरती गट क आणि ड पेपर फुटी. एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस आरोग्य विभाग ड पेपर फुटी. बारा डिसेंबर दोन हजार एकवीस म्हाडा पेपर फुटी. नोव्हेंबर दोन हजार एकवीस U P T E T paper फुटी. डिसेंबर दोन हजार एकवीस G S S S B paper फुटी. बावीस जानेवारी दोन हजार बावीस मध्ये नागपूरमध्ये एम पी एस सीचा पेपर फुटला. चौदा मार्च दोन हजार बावीस मुंबईत बारावी केमिस्ट्रीचा पेपर फुटला. मे दोन हजार बावीस B P S C combined प्रिलिमचा paper फुटला. तीन मार्च दोन हजार तेवीस बुलढाण्यात बारावी गणिताचा पेपर फुटला. बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस यवतमाळमध्ये बारावी इंग्रजीचा पेपर फुटला. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस बीडमध्ये इंजिनिअरिंगचा पेपर फुटला. मार्च दोन हजार तेवीस आसाममध्ये एच एस एल सीचा पेपर फुटला. सत्तावीस मे दोन हजार चोवीस मध्ये बीड परळी वैद्यनाथ महाविद्यालयात सिव्हिल इंजिनिअरिंगचा पेपर फुटला. सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी परभणीत बारावी बायोलॉजीचा पेपर फुटला. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नागपूर कमला नेहरू centre P H D fellowship paper फुटी. नऊ मार्च दोन हजार चोवीस वर्धा सेलू दहावीचा हिंदी पेपर फुटी. दहा जानेवारी दोन हजार चोवीस संभाजीनगर सारथी बार्टीचा पेपर फुटला.
एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अमरावतीत जलसंधारण विभागाचा पेपर फुटला. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचा पेपर फुटला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये युपी पोलीस कॉन्स्टेबलचा पेपर फुटला. फेब्रुवारी दोन हजार चोवीस R O A R O paper फुटी. मे दोन हजार चोवीस नीट पेपर फुटी आणि जून दोन हजार चोवीस U G C NET paper फुटी. अशी अनेक प्रकरणं आहेत ज्या परीक्षांमध्ये पेपर फुटी झाली, घोटाळे झाले आणि मेहनती विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागला. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या स्वप्नांवर पाणी फेडण्याचं काम मोदी सरकारने केलंय. पण आता बस झालं, आता रोखायचंच. पेपर फुटी करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या भाजपला येत्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानातून नाकारून घरचा रस्ता दाखवायचा.